नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर अवकाली चार हजार सहाशे अकरा क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली दोन हजार पाचशे साठ क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली नऊ हजार दोनशे पंचवीस क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चाकण अवकाली दोनशे क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. सोलापूर अवकाली चौदा हजार चारशे त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये जात आहे. लाल कांदा.